तर मित्रांनो, जो सत्य असतो तो मुकादमाची माफी मागणार असतो आणि माफी मागण्यासाठीच तो घरी आलेला असतो. तातेसाहेबांच्या म्हणजेच सत्या सत्याच्याच घरी असतो. तात्यासाहेब सत्याच्या घरी येतात आणि मुकादमाला पण तिथं बोलवलेलं असतं. पण जे गुंड असतात ते मुकादमाला त्याच्या घरापासून उचलतात आणि जे पोलीस असतात त्यांना पण काही जमत नाही. तिथून जो मुकादम आहे तो गायब झालेला असतो आणि सगळ्यांना एकच वाटतं की सत्याने मुकादमाला गायब केला असेल, कारण सत्या माफी मागणार असतो मुकादमाची. तेवढे जे तातेसाहेब असतात ते पत्रकार परिषद घ्यायला लागतात आणि एक पत्रकार प्रश्न विचारतो की तुमची बायको तुम्हाला सांगितलं त्यामुळेच तुम्ही माफी मागत आहे आणि तुम्हीच मुकादमाला उचलला आहे असं बोलतात. ते मंजूविषयी बोलल्यामुळे सत्याचा राग अनावर होतो आणि तो त्या पत्रकाराला मारहाण करायला लागतो. तर इकडं जी मंजू असते ती बघत असते सगळं काही आणि ती पण धावत येते. सगळेजण बलमान ते सत्याला सोडण्याचा प्रयत्न करतात, कारण सत्याने त्या पत्रकाराचा गळा धरलेला असतो आणि त्याला मारायला लागतो. इकडं तात्यासाहेब आणि पियाला खूप हसू होतं, कारण जो मुकादम आहे तो तात्यासाहेबांनीच गायब केलेला आहे असं दिसत आहे. कारण जर सगळ्यात जास्त जर सत्या जर माफी मागणार असता, माफी जर मुकादमाची सत्याने मागितली असती तर तात्यासाहेबाला हे कुठेतरी राजकारणामध्ये अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळेच तात्यासाहेबांनी मुकादमाला गायब केलं आणि तो सगळं काही सत्याने केलं असं दाखवण्याचं काम तात्यासाहेब करत असतात. आता येणाऱ्या भागामध्ये काय विशिष्ट घडतं हे बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.